नमस्कार मंडळी, मी शुभांगी, Shubhangi's kattaवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज तुम्हाला मी माझ्या घराजवळील परिसर दाखवणार आहे. तुम्हाला मी माझी थोडक्यात माहिती देते. मी एका खेडेगावात राहते. मी जेथे राहतील तेथील हा परिसर आहे, बघू शकता तुम्ही. तर आता सकाळचे 9 वाजलेले आहे. हे सकाळचे 9 वाजेचे वातावरण आहे. सगळीकडे शांतता आणि हिरवाईच पसरलेली आहे. हे मी तुरीचे झाडं लावलेली होती पावसाळ्यामध्ये, तर त्याला आता खूप छान फुलं आलेली आहे, बघू शकता तुम्ही. काही हिरव्या मिरच्यांचीही झाडे लावलेली आहे, त्याला पण खूप छान हिरव्या मिरच्या आलेल्या आहे. या अशा पद्धतीने कढीपत्त्याचे झाडे, आवळ्याची झाडे अशी छोटीशी बागच तयार केलेली आहे. काही दिवसानंतर ह्या फुलांच्या शेंगा तयार झालेल्या आहे, तर मी त्या शेंगा आता खुडून घेत आहे. तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, अशा पद्धतीने कढीपत्ता मी भाजीसाठी तोडून घेत आहे. त्यानंतर आता मी जे तुम्हाला मागे फुले दाखवली होती त्याच्या आता शेंगा तयार झालेल्या आहे, तर त्या शेंगा मी खुडून घेत आहे. या अशा पद्धतीने एक एक करून सगळ्या शेंगा खुडून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही आमच्या गावाकडील वातावरण तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा. आणि हे बघा, आंब्याला पण भरभरून मोहर आलेला आहे. हे आहे आमच्या खेडेगावाकडील वातावरण. तुम्हाला कसे वाटले हे मला सांगायला अजिबात विसरू नका.